मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव कमी मिळाला तर त्यालाही आपण पाच हजार रुपयाचा बोनस देण्याचा निर्णय घेतला मला सांगताना आनंद वाटतोय पुढच्याच आठवड्यात एकवीस तारखेपासनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं आम्ही सुरू करणार आहोत कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत मला अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला एक अडचण वाटते जी तुम्ही ई पीक पाहणी केली ते ई पीक पाहणीमध्ये आमचं नाव आलं नाही आम्हाला हे पैसे मिळतील की नाही मी सांगितलं काळजी का करू नका ई पीक पाहणीत जर तुमचं नाव आलं नसेल तर सात बाऱ्याच्या देखील तुम्हाला पैसे देऊ पण कोणालाही पैशापासून वंचित ठेवणार नाही सगळ्यांना हे पैसे देण्याचं काम आपण करू